राहुरी येथील महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू तस्करांनी तहसील कार्यालयाच्या आवारामधनं महसूल विभागानं जप्त केलेली वाहनं चोरून नेल्याची घटना पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी घडली आहे. याबाबत दोघा जणांवरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. राहुरी येथील महसूल पथकानं काही दिवसांपूर्वी शासनाच्या मालकीची माती आणि वाळूची तस्करी करताना एक ट्रॅक्टर आणि एक डंपर असा एकूण बारा लाख चार हजारांचा मुद्देमाल जप्त केला होता. सदर ट्रॅक्टर आणि डंपर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये लावण्यात आला होता. मात्र पंचवीस फेब्रुवारी रोजी दोन लाख रुपये किमतीचा विना नंबरचा ट्रॅक्टर आणि दहा लाख रुपये किमतीचा हा डंपर महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून याबाबत महसूल विभागामधील लिपिक श्रीकृष्ण सावळे यांच्या फिर्यादीवरून अविनाश भिंगारदे आणि भारत शेडगे या दोघांच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक शिवाजी खरात हे करत आहेत. राहुरी तालुक्यामध्ये वाळू तस्करांनी उच्छाद मांडलाय. तालुक्यामधील बारागाव नांदूर, देसवंडी, ब्राह्मणी, संक्रापूर, वळण आदी भागामध्ये नदीपात्रामधील शासनाच्या मालकीची वाळू तस्करी राजरोसपणे सुरू आहे. या वाळू तस्करांनी बऱ्याच वेळा पोलीस आणि महसूल पथकावरती जीवघेणे हल्ले देखील केले आहेत. तालुक्यामध्ये सुरू असलेल्या या वाळू तस्करीला काही प्रमाणामध्ये पोलीस आणि महसूल प्रशासन जबाबदार आहे. काही अधिकारी या वाळू तस्करांकडून हप्ते घेत आहेत, त्यामुळेच वाळू तस्करी जोमात सुरू आहे अशी चर्चा तालुक्यामध्ये सुरू आहे. चार दिवसांपूर्वी फसेउद्दीन शेख यांनी राहुरीच्या तहसीलदार पदाचा कार्यभार हाती घेतलाय. शेख हे हजर होताच तहसील कार्यालयाच्या आवारामधनं एक ट्रॅक्टर आणि एक डंपर वाळू तस्करांनी चोरून नेलाय आणि एक प्रकारे तहसीलदार फसेउद्दीन शेख यांना सलामीच दिली आहे. महसूल विभागाच्या ताब्यामध्ये असलेली वाहनं चोरीला कशी गेली? या घटनेमध्ये महसूल आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे काही आर्थिक हितसंबंध आहेत का? पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये चोरी होत असेल तर राहुरी तालुक्यामधील सामान्य नागरिक किती सुरक्षित आहेत असे अनेक प्रश्न आता सामान्य नागरिकांमधून उपस्थित होत आहेत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.